सर्वांना नमस्कार मित्रांनो, जय हिंद व जय महाराष्ट्र व आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी जी झालेली आता दहा हजार पदांची भरती मित्रांनो, त्याबद्दल तुम्हाला मी काल एक अपडेट आणि तुमच्या काय अडचणी असेल त्या संदर्भात पण मी तुम्हाला या ठिकाणी माहिती दिली आहे. तर मित्रांनो त्याच्यामध्ये बरेचसे मित्रांनी मला कमेंट करून विचारलं की सर त्या ठिकाणी <clears throat> आमचं त्या लिस्टमध्ये नाव नाही आहे किंवा काहींना त्या ठिकाणी त्यांचं स्टेटस वगैरे चेक करता येत नाही आहे. तर त्या संदर्भातच मी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती सांगतो व ते कसं करायचं ते तुम्ही व्हिडिओ बघूनसुद्धा करू शकता. तुमचं स्टेटस त्या ठिकाणी काय आहे, एकतर तुम्ही वेटिंगमध्ये असाल किंवा तुमचे डॉक्युमेंट वगैरे सर्व झालं असेल तर तुम्ही ट्रेनिंगसाठी पात्र असाल असं तुम्हाला या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही तुमचं स्टेटस तपासाल त्या ठिकाणी तुम्हाला ते लगेच दाखवून देईल. तर मी तेच तुम्हाला या ठिकाणी दाखवतो ते कसं चेक करायचं मित्रांनो. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला विचारू शकता, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी करत आहे व करत राहील मित्रांनो. तर ते जास्त टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला सांगतो. पण त्यापूर्वी मित्रांनो जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल किंवा तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर फक्त सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तुम्हाला दाखवतो कसं करायचं ते. तर मित्रांनो जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तुम्ही तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे मित्रांनो आणि सिम्पली तिथं असं क्लिक असं या ठिकाणी तुम्ही सर्च करायचं आहे मित्रांनो. तुम्ही इथं बघू शकता. तर मित्रांनो सर्चमध्ये काय टाकायचं आहे, M S S C dot G O V dot in. Bus simply याला या ठिकाणी सर्च करायचं आहे मित्रांनो आणि त्याला सर्च केल्यानंतर थोडंसं खाली जायचं आहे आणि त्या ठिकाणी खाली करायचं आहे मित्रांनो, जोपर्यंत तुम्हाला हे दिसणार नाही. हे बघा तुम्ही इथं बघू शकता, बघा असं पेज तुमच्यासमोर ओपन होईल मित्रांनो. एक त्याला तुम्ही थोडंसं स्वाईप केलं ना वरती तर खाली असं येईल, आपला ॲप्लिकेशन I D किंवा मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करावे. तर सिम्पली याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो तुम्हाला. हे बघा या ठिकाणी आपण क्लिक केलं तर बघू शकता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशनचे एक पेज तुमच्यासमोर ओपन झालं आहे, म्हणजे सुरक्षा रक्षक कंत्राटी निकष पडताळणीसाठी अर्ज दोन हजार चोवीस. तर सिम्पली मित्रांनो याला काय करायचं आहे, या ठिकाणी एक तर तुम्ही इकडे तुम्ही बघू शकता, एक तर इथे तुमचा ॲप्लिकेशन I D टाका किंवा या ठिकाणी जो तुम्ही भरतीच्या वेळेस जो मोबाईल नंबर दिलेला होता ईमेल I डीसोबत तो मोबाईल नंबर टाका. म्हणजे दोघातनं एक पण टाकलं तरी चालेल मित्रांनो, लगेच तुमच्यासमोर ते ओपन होऊन जाईल. तर मी तुम्हाला ते दाखवतो पण समोर कसं करायचं, पण इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो आता. तर तुम्ही जसं की बघू शकता मित्रांनो या ठिकाणी त्या दिलेल्या त्यांनी जे दिलेले होते मित्रांनो, एक तिथे ॲप्लिकेशन I D टाका किंवा आपला मोबाईल नंबर टाका. तर मी त्या ठिकाणी एक आपल्या मित्राचा ॲप्लिकेशन I D त्या ठिकाणी त्या ठिकाणी टाकला व त्यानंतर तुम्ही तिथं बघू शकता एक पेज ओपन झालं आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता ट्रेनिंग स्टेटस इथं बघू शकता मित्रांनो, सिलेक्टेड फॉर ट्रेनिंग, म्हणजे हे जो कोणी आपला मित्र आहे मित्रांनो हा ट्रेनिंगसाठी या ठिकाणी पात्र झालेला आहे असं पण तुम्ही तुमचं चेक करू शकता.
एक तर तुम्हाला सिलेक्टेड फॉर ट्रेनिंग दाखवल किंवा जर तुमचा काही डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सिलेक्टेड फॉर नाही, त्या ठिकाणी तुम्हाला वेटिंगमध्ये दाखवल मित्रांनो. ते पण मी तुम्हाला पुढं दाखवतो कसं दाखवणार आहे ते, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं तुमचं ॲप्लिकेशन I D, applicant नाम, तुमचं मोबाईल नंबरचे शेवटचे चार अंक, तुमचं ईमेल I D वगैरे या ठिकाणी दिसतं आणि प्लेस ऑफ रजिस्ट्रेशन आणि रिक्रुटमेंट डिस्ट्रिक्ट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली ट्रेनिंग स्टेटस तुमचं काय आहे. तर हे आपल्या मित्राचं सिलेक्टेड फॉर ट्रेनिंग म्हणजे हा ट्रेनिंगसाठी पात्र आहे मित्रांनो. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अगोदर मी तुम्हाला सिलेक्टेड फॉर ट्रेनिंगसाठी एक उमेदवार दाखवला होता आणि या ठिकाणी बघा आता एक उमेदवार जो आहे जो या ठिकाणी वेटिंग फॉर ट्रेनिंग आहे. म्हणजे मित्रांनो तो प्रतीक्षाधीन यादीवर ठेवण्यात आलेला आहे काही कारणास्तव, काही प्रॉब्लेम आला असेल त्याच्यामुळं एक डॉक्युमेंट नसेल किंवा ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी त्यांनी भरून त्या ठिकाणी जमा केला नसेल. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ट्रेनिंग स्टेटस तुमच्या या ठिकाणी काय दिसतंय, वेटिंग फॉर अ ट्रेनिंग. म्हणजे मित्रांनो ज्यांना डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, काही आला असेल किंवा त्यांनी फॉर्म वगैरे त्या ठिकाणी नेऊन भरला नसेल, म्हणजे तो ॲप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे मित्रांनो. जसं की तुम्हाला मी अगोदरच्या अगोदरच सांगितलं ते कोणत्या वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथं ॲप्लिकेशन फॉर्म आहे, त्या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन I D किंवा मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे, तेव्हा तो ओपन होईल. एक जर तुम्ही तुमचा फॉर्म वगैरे व्यवस्थित भरलेला असेल तर डायरेक्ट तुमच्या तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होईल. एक तर त्या ठिकाणी तुमचं सिलेक्टेड फॉर ट्रेनिंग दाखवेल किंवा काही प्रॉब्लेम आला असेल तर वेटिंग फॉर अ ट्रेनिंग असं दाखवेल. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला हे समजलं असेल मित्रांनो आता. तर मित्रांनो आता तुम्हाला मी या ठिकाणी सर्व माहिती व्यवस्थित सांगितली आहे. जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ परत परत बघा मित्रांनो. आणि जर तुमचा काही कारणास्तव तुम्हाला या ठिकाणी वेटिंगमध्ये ठेवलं असेल तर तुम्हाला परत डॉक्युमेंट जमा करण्यासाठी संधी दिलेली आहे, जी की पुढच्या महिन्यामध्ये दहा तारखेपर्यंत तुम्ही परत त्या ठिकाणी जाऊन दहा तारखेपर्यंत, त्याच्यानंतर गेलं तर मित्रांनो तुमचं नाव जे आहे ते यादीतून वगळण्यात येईल डायरेक्ट. तुम तुम्ही यामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही म्हणजे तुम्हाला या यामध्ये इंटरेस्ट नाही असं समजून तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नाव कट करण्यात येईल. तर मित्रांनो जर तुम्ही या ठिकाणी अगोदर भरतीला गेले पण काही कारणास्तव तुमचं जर काही वेटिंगमध्ये दाखवत असेल तर परत तुम्ही जाऊन त्या ठिकाणी ज्या ठि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही परत तुमचे डॉक्युमेंट वगैरे काय प्रॉब्लेम आला असेल तर ते तुम्ही परत जाऊन त्या ठिकाणी नोंदणी नाव नोंदणी करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला समजले असेल ही माहिती. या ठिकाणी मी तुम्हाला आता डायरेक्ट या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुरेपूर माहिती सांगितली मित्रांनो, कसं त्या ठिकाणी परत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. तर तुम्ही आता बघितलं असेल. आणि या अगोदर पण मी एक व्हिडिओ मित्रांनो या अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे भरती ज्या ज्या टायमाला भरतीची लिस्ट पडली होती मित्रांनो दहा हजारांची, त्या टायमाला मी व्हिडिओ या ठिकाणी बनवून टाकला होता की ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा. आता बऱ्याचशा आपल्या मित्रांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यामुळे त्यांना ते समजलं नसेल मित्रांनो. तर ही माहिती तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही व त्यांच्या अडचणी दूर होतील.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व एक लाईक पण या ठिकाणी करा मित्रांनो. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.